स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्हला, लाईक कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सगळेजण? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह करून बघताय कमेंट करा. हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. चला लवकर लाईव्ह जॉईन व्हा सगळ्यांनी. लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. कसे आहेत सगळेजण? लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला. काय चाललंय? झाली का चहा पाणी सगळ्यांची? कमेंट करा, लाईक करा. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? कारण आज सकाळपासून भरपूर पाऊस चालू आहे. आमच्या इथं तर खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इथं कुठं पाऊस पाणी आहे का नाही? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. अजून आपली एकही यूट्यूब फॅमिली आली नाही लाईव्हला. बघू आपण आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली येते का? हाय हॅलो, स्वागत आहे. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक कमेंट करा, स्क्रीन डबल टच करून. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर, या लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
ते हे ते असते का बघ, ते असं रस्ते असती आणि ते असे गोल गोल फिरते बघ.
हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. अजून आपली एकही यूट्यूब फॅमिली लाईव्ह जॉईन झाली नाहीये. बघू आपण आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली येते का, तर थोडा वेळ वाट बघूया. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं. हाय सर्वांना. Hello, hi hi hello hello, स्वागत आहे सगळ्यांचं.
मोठ्या नदीमध्ये नाही राहत.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
एकदम एकदम म्हणजे एकदम चमकीली आणि त्याच्यामध्ये काहीच घाण नाही तसे.
तुला माहिती चड्डी इतकुशी. मी तुला माहिती, चायना मध्ये ना दूध असते, दुधाची नदी.
हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हला.
नाही नाही, दूध असते, मोठी नदी असते आणि त्यांना वाटतं हे
हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला आपल्या. झाली का चहा पाणी तुमची? कमेंट करा लाईव्हला, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
ते दुधाचं नाही, ते ॲश करते ते सगळं करून पोहते ती.
हाय हाय, हॅलो हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं.
चायना.
Hi hi hi, like done करा लाईव्हला. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह करून बघताय कमेंट करा. हाय, लाईव्हला लाईक करा. हॅलो दादा,
सगळं पाणी
लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झाली का तुमची?
आणि ते बोकडं गेलं तुला.
कमेंट करून सांगा चहा पाणी तुमची झाली का सगळ्यांची?
हे तुला माहिती लावा कुठं असते? ए, लावा कुठं असते?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सॉरी, अर्चना चॅनल चालू.
चायनामध्ये असते.
ये जा जा करू नका लाईव्हला, लाईक कमेंट करा सगळ्यांनी स्क्रीन डबल टच करून.
आपल्या इकडे नाही, पर्यंत पहाडी.
हॅलो दादा, दोघ जण लाईव्ह जॉईंट आहेत, लाईक कमेंट करा पटकन.
नाही, तिकडे हुला हुला आहे.
स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
आपल्या तिकडे चायना ना,
हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा स्क्रीन डबल टच करून. आणि तुम्ही सगळेजण लाईव्ह कडून बघताय कमेंट करा. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. झाली का चहा पाणी? पाऊस पाणी कसं आहे तुमच्या इकड? नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या इकडं तर खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इथं पाऊस आहे का नाही मला कमेंट करून सांगा. लाईक करा. शिशीवर बसून ब थांबून बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लाईव्ह जॉईन व्हा सगळ्यांनी. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण? कमेंट करा, लाईक करा.
नाही, हे तर एवढंच आहे.
सहा मिनिटं झाले, दोन जण आहेत.
ए, जेवढं एवढं असल्यावर हे बघ ना.
त्या बयात लय पावर आहे ग.
मारायला
का?
माझ्याकडे चालतंय दारात किती घाण पडते यांच्या बोलला तुला ना दुसरं म्हणून तिलाच राग आला आणि तिने लय हाणलं. हाणत होती पण सगळ्यांनी धरलं. लय शिव्या दिल्या.
त्या बाया डायरेक्ट खाण्याला सुटतच माणसं बी बघत नाही.
सोनल ऐसे सोचकर रसोई में आई। रसोई में सारा सामान मौजूद था। जहाँ आते ही सोनल ने आटे से शुरू किए।
काय चाललंय दाद्या?
सबसे पहले उसने का आटा मसला।
आ?
ते दुसऱ्या बाया ना बाहेर यायचं चाललं होतं, बाया माणसाचं बायाचं पहिले हे म्हणजे स्वतःलाच लागून गेली आणि त्या
डायरेक्ट कचरा करते ना. मी व्हिडिओ बनला ना.
सोनल ने आटा मसलने के बाद नमक,
बाबाच्या अंगावरच गेली त्याला धावायला. बळल्या लंड्या बुल्ल्या धावायला शिव्या लागल्या.
मारलं नाही मारायला पाहिजे पाहिजे का
काय
होने पर सोनल ने छोटी छोटी
औरत झगडा
मग
रोटियां बेली
झगडा करते क्या?
हो बाजूला.
और पानी में उबालने।
एक कानाखाली एक नीट राहा जरा इज्जती.
औरत है क्या?